अ, सगळ्याच महिला तशा नसतात बघायला गेले तर, काहींचा हा स्वभाव असतो. खऱ्या ज्या असतात ना खानदानी किंवा खूप अशा चांगल्या ॲटिट्यूड, त्या बायका कितीही नवऱ्याचा त्रास झाला तरी पोलीस स्टेशनलाही कंप्लेंट करत नाही. अशाही मी महिला पाहिल्या ज्या राजकर्त्यांच्या मुली, राज्यकर्त्यांच्या मुली आहेत, सुना आहेत किंवा जे आहेत त्यांनी पण खूप सफर केलेलं असतं नवऱ्याकडनं जेव्हा अत्याचार होतात तेव्हा, पण त्या सहन कर. पण काही मुली केवळ पैशासाठी आपल्या माहेरच्यांना आपण कसं पोचू शकू आणि समोरच्याकडनं किती पैसा काढता येईल ह्या दृष्टीने सगळे प्रयत्न चाललेले असतात.
काढता येईल.
तर कोर्टाने बघताना न्याय अन्याय कर निवाडा करताना सगळे पुरावे आणि जितक्या लवकर देता येईल ना तेवढा डिसिजन द्यावा.
एवढ्या लवकर.
एक तर कमावणारी बायको असेल तर तिला पोटगी देण्याची गरज नाही, कारण ती चांगली कमवते, आर्थिक स्थैर्य आहे तिच्याकडे. अगदी बाबा नवरा खूप अति श्रीमंत आहे, त्याच्यापेक्षा तिचा खूपच कमी दर्जाचा पगार आहे काय आणि तो ज्या स्टेटसमध्ये राहतोय तर ठीक आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी my mahanagar manini चॅनेलला जरूर भेट द्या.